नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी सुळकुड पाणी योजनेसाठी महिला व नागरिकांचा आक्रोश. इचलकरंजी शहरासाठी शासनाने मंजूर केलेल्या दूधगंगा उद्भव सुळकुड योजनेची तातडीने अंमलबजावणी करावी या मागणीसाठी इचलकरंजीत सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीने करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनात महिला व नागरिकांनी उपस्थिती लावत पाठिंबा दर्शवला. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. यावेळी राज्य शासनासह खासदार, आमदार या लोकप्रतिनिधींचा जाहीर निषेध नोंदवत जोरदार निदर्शने करण्यात आली. इचलकरंजी शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा व राज्य शासनाने अमृत दोन योजना अंतर्गत सुळकुड उद्भव दूधगंगा पाणी पुरवठा योजना मंजूर केली आहे. परंतु दूधगंगा नदीकाठावरील ग्रामस्थ आणि शेतकरी वर्गातून तीव्र विरोध दर्शवला जात आहे. तर ही योजना तातडीने पूर्ण करावी यासाठी इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीने आंदोलनाच्या माध्यमातून मागणी केली जात आहे. या योजनेची अंमलबजावणी तातडीने व्हावी यासाठी आम्ही सावित्रीच्या लेकी संघटनेच्या वतीने चार महिलांनी सोमवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. सकाळी अकरा वाजता महात्मा गांधी पुतळा परिसरात सर्व नागरिक व महिला एकत्र जमून रास्ता रोको आंदोलन सुरू केले होते. यावेळी राज्य शासन व लोकप्रतिनिधींचा निषेध नोंदवत जोरदार निदर्शने करण्यात आली व पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आता नाही तर कधीच नाही, सुळकुडला पर्याय नाही, गैरसमजातून विरोध नको, हक्काशिवाय काही जादा नको अशा घोषणा महिला वर्गातून देण्यात येत होत्या. यावेळी या आंदोलनामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता.
इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासाठी आपणच जागृत झालं पाहिजे. आपण अत्यंत तातडीने या प्रश्नामध्ये लक्ष घालून हा प्रश्न सोडवण्यासाठी मार्गी लावावं, एवढंच नागरिकांच्या वतीनं आवाहन.
त्यांनी जे आंदोलन केलेले आहे, आज त्या आंदोलनाचा चौथा दिवस असून देखील कोणत्याही पद्धतीची वाटाघाट करण्यासाठी कोणताही वर्ण हालचाली कोणत्या झालेल्या नसल्यामुळं आज आक्रमक पवित्रा इचलकरंजी शहरानं आज घेतलेला आहे. आज हजारोच्या संख्येमध्ये आज लोक इथं पाठिंबा देऊन इथं सगळेजण आपापला राग व्यक्त करून जे गोष्टी इथं झालेल्या आहेत, इथून पुढच्या काळात जर ते असं जर वाढत गेलं तर लाखाच्या घरात इचलकरंजीची संख्या झाल्याशिवाय होणार नाही आणि इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी हे मिळालंच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.